Good morning guys. तर आज आहे पंधरा ऑगस्ट, स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आज आम्ही आज आम्ही जाणार आहोत चिंचणी बीचला. तर आपण सगळ्यात पहिली माझी गाडी धुवून घेऊया, घाण झाली आहे. तर गाडी वगैरे धुवून घेऊ, तयार वगैरे होऊ आणि जाऊ चिंचणीला. जे बोईसरला राहत आहेत त्यांना तर माहितीच आहे चिंचणी कुठे आहे आणि सगळे तिथे जातात, तर आपण पण जाऊ. तर चला आपण बाबा. हे बघा गाईज, आपली गाडी कशी घाण झाली आहे पूर्ण. आपण हिला वॉश करून घेऊ आणि ही पण गाडी आपलीच आहे, हिला पण वॉश करून घेऊ. चला गाईज, आपण गाडी साफ करून घेऊ पहिले, मस्त चटकाट धुवून घेऊया. गाईज, मी वॉशिंग सेंटरमध्ये नाही घेऊन जात माझी गाडी, मी नेहमी स्वतःच धुतो स्वतःच्या हाताने. हा, कधी अर्जंट असेल, कुठे जायचं असेल तरच. आता काय मी फ्री होता तर स्वतःच धुतो असं. खूप अर्जंट असेल तर वॉशिंग सेंटरमध्ये घेऊन जातो. आपल्यासोबत कोण आहे? हे दिदुडी, दिदू. आता जस्ट गाईज आम्ही बघा पेट्रोल टाकायला आलो. हे बघा हिची मस्ती चालू आहे इथे.
अरे अरे अरे.
तर चला आता भेटूया चिंचणी बीचला.
नो.
तर गाईज थोड्याच वेळात आपण पोहोचणार आहोत चिंचणीला आणि इथला व्ह्यू बघा किती छान आहे. गाईज आपण फायनली आलो आहोत चिंचणी बीचला.
हम्म.
पाण्याला पाण्याला भरती आलेली दिसते इथे. तर चष्मा घेऊ आपण दीदीसाठी आणि माझ्यासाठी चष्मा घेऊया. कुठला घ्यायचा याच्यामध्ये? तो पाणीवाला घेतो का?
मला हे चांगलं वाटत आहे बघा.
तो पाणी सारखा आहे तो. याला दिखाव ना, याला हा घे ना, हा हा चपटावाला घेऊ. हा बापरे, चांगला वाटतोय. कुठल्या कलरमध्ये घ्यायचा रे?
अरे हे पण चांगलं वाटत होतं.
हे घे ना, असे पण चांगले वाटतात ना तिला. दिदो कुठला चांगला वाटतोय? येल्लो वाला घ्यायचा का? येल्लो गाईस.
हम्म.
तर फायनली आपण हे दोन गॉगल घेतलेले आहेत. हे बघा दीदीवरती बघा किती छान वाटतंय. हे बघा, अजून इथे व्हेरायटीज आहेत भारी भारी.
इकडे हम्म.
तर आपली तर आपली मंडळी येत आहे तोपर्यंत आपणच आहे तिथे, तर एन्जॉय करूया. आणि हा चष्मा तर मला नाही आवडला, मानसीला आवडलाय. ती बोलली छान दिसतोय. हे बघा उंट उंटावर बसायचंय तुला.
नाही, मला नाही आवडत ते माझ.
हे बघा यांची इथे कधीपासून मस्ती चालू आहे.
आता आम्हाला भूक लागली.
लगेच
हा, आम्हाला लगेच भूक लागते, मग आम्हाला काहीतरी आता खाऊया.
काय खायचंय?
शेवपुरी.
चला तर गाईज आता आपण जाऊया शेवपुरी खाण्यासाठी. आणि कधीपासून खेळते आणि हिच्यावरती हा गॉगल कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. दोन मिनिटं नाही झालं यांना खेळून आणि लगेच भूक पण लागली. गाडी येत आहे, पकड. हे चप्पल काढू नको त्याची, तिला राग येतो चप्पल काढल्यावर.
अरे पिलू का
चप हा चप बोल तिला.
पिलू घाण झाली बघ, शिशी हे बघ,
गाणे बाई, हे बघ चप्पल नाही काढू देत ती.
शिशी झालं ना तिथं.
छी छी काय झालं?
मग
छी झालं ना, हा छी छी झालं, चप्पल घाण झाली तिची. हात नको लाव, हात नको लाव. शेवपुरी मागवली, शेवपुरी. हा खाते तू, खा. चार तिला, चार ये खा. तर गाईज आपली पब्लिक आली आहे, चला आपण त्यांच्याकडे जाऊ आणि बघू कुठला तरी गेम खेळू.
Hi everyone, welcome to Sandy channel. आज पंधरा ऑगस्टच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि त्यानिमित्त आम्ही आलो आहोत बीच वरती. आम्ही एन्जॉय करतो, तुम्हीही करा. बाय.
हो.
दीदी बघा पाण्यामध्ये खेळत आहे आणि पूर्ण ओली झाली ती.
चिखल उडला.
बरं काय या? ही बघा, ही बघा, हे बघा, दोघे, हे दोघे फ्रेंड्स आहेत. हे बघा, गरम झाले म्हणून मी हिला उचलून घेतले. आता जाऊया आपण वडापाव खाण्यासाठी.
चला.
चला, आमचं बाकी आहे ना. बस बस, आता आपला त्यांनी समाप्त केलंय, आता आपलं चालू करू.
आता आपण खायचंय का?
त्यांना दाखवून दाखवून करूया. खाल्ल्यानंतर पण त्याच्या तोंडाला पाणी येतं माहितीये का? और वडापाव. तर गाईज आपण आता एक गेम खेळणार आहेत. हे बघा, हे जे आहे ना ते डोळ्याला बांधायचं आणि पकडायचं. अं, तर ते काय बोलतात ते मला माहिती नाही. तर त्या गेमचं नाव नाही माहिती काय आहे ते, तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा त्या गेमचं नाव काय आहे, काय बोलतात त्या गेमला.
अंधेरी कोशिंबीर बोलतात त्याला. ओढणी बांधून आपण डोळ्यावर जे खेळतो त्याला अंधेरी कोशिंबीर. आणि आता आम्ही इकडे खेळतो.
आता आपण इथे खेळू अंधेरी कोशिंबीर. इथे फोटोशूट चालू आहे.
Any time photoshoot, any time.
बा- आपली बाकीची मंडळी येत आहे इकडनं. आणि हे बघा, तुम्ही पण दिसत नाही, थांबा. हा, आता दिसतात. आता आपण तिथे खेळूया ना डोळ्याला बांधून, ते काय बोलतात अंधेरी कोशिंबीर.
आंधळी कोशिंबीर.
हा
पहिलाच डाव मला दिलाय.
बाई पोराला आहे ना
दिसतंय ना? हा.
काय दिसत आहे, काय दिसत आहे?
हे किती आहेत?
आणि मी याच्या बाहेर गेले तर
हे किती आहेत?
तर मग तू काय नाही बाहेर.
चार, दोन,
थांब थांब थांब
ते किती लाडू पाहिजे?
एक.
थांब एक मिनिट, थांब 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 ये, थांब थांब.
हे पडन.
सारखं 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 बाजूला. मामी ते गोलच्या राऊंडच्या पाऊल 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 होऊन द्या लावून.
एकच लाडू पाहिजे. बस एकच लाडू पाहिजे. ए, बस झालं. आलीस, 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 आलीस,
नाही नाही, ती स्वतः बघ करूया. तिचा स्वतःचा कधी हात लागला नाही. लागला हात इमानदारी पण नाही लागला म्हणजे बळजबरी.
काय माहिती.
आता हा काय बळजबरी नाही हा का?
ए, मग तुला काय पडत असते
हा सर्वांना.
आवट नाही झालं तरी डावट. हा दिसतंय.
पहिलं मोठं
ऐ, चल वा मांगा. ते दोन पोर मांगे पोर आतमध्ये बाहेर बाई बाई. ऐ दादा सम्राट काय सम्राट तुम्ही तिकडे इकडे बाय. ऐ ये मा वय इकडे. ए तुम्हाला एक राऊंड मारून देऊ का?
ए, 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 सोड ना, ओय. अरे सोड ना, सोड सोड, ओय, सोड ना.
मागवर रे, मी सांगेन हा. मी नाही फक्त
ए लहान पोरांनी मदत नका या.
हा लाभ
कबड्डी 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 कबड्डी.
अरे हे कुठे चाललंय? पाऊल आहे. अरे तू बाहेर रे,
आता आवाज केलेला माणूस
बाहेर ये तू. दोघं बाहेरच आहे.
आवाज आवाज ना, दोघं बाहेर आवाज ना, कोणी बाहेर
ध्यानात नाही राहिला.
आता मस्त मजा आली असती ना.
पाहायचं परत
चालो
बाहेर बाहेर गेलो आता.
हॅलो
आले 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 आले.
असं पोटात दुखतंय ना लय बेकार. आवाज नाही, आवाज आवाज आवाज
आले आले आले.
बराबर आहे, पुढे जा, पुढे जा.
आवाज आवाज.
आजा मी आवड आहे ना?
डाव आहे ना, हे बघ रे.
तुम्ही इकडे करा थिएटर नाही तर.
हे बघ गाडी बाय गाडी.
अरे थांब थांब
एक दोन तीन.
प्रीता हाय मी तर प्रीता.
हा ए बी हा पळ पळ पळ, समोर समोर समोर, बरोबर आहे. पळ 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 पळ. अरे अजून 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 थोडा थोडा, हटकून आवट हटकून आवट हटकून आवट हटकून आवट. एक
दिसतंय का? हे किती आहे?
सगळं दिसत होतं या डोळ्याने आहे ना, लाईट वाल्या. हा काय तर दिसत काय
हा का?
ते चढणार आहे आपण ते.
मागवा रे मागवा रे.
हा, लवकर नाही आता चिटिंग नाही खेळायचं.
मागवर तो हात बाहेर होईना.
पुढं मग आतमध्ये थोडी मी.
ये इकडे, चाल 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 चाल. आतून आतून नाही गेलं चालते.
हाय मम्मी, ती चप्पल आणलं एकदा इकडं मम्मी.
आका त्यात पान नाही का?
बळजबरी बळजबरी नावात बळजबरी नावात.
आतमधून काढला सर. तू बिंदास फिर, मस्त आहे आतमध्ये व्हिडिओ काढत.
हा, जागेवरच नाही राहायचं, गोल फिरायचं.
दम गया क्या मजा गोविंद. अरे अरे, नका धक्का देऊ, अरे अरे.
ए, सौजन्य माग होय, सौजन्य माग, धक्का नको देऊ. सौजन्य माग होय,
इथे कोणी आसपास ना
तनू माग होय, तनू माग होय.
आएंगे आप जाएंगे.
तिकडे तिकडे तिकडे.
ए, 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 पुढे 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 पुढे
आता अरे
Sorry,
तिकडे तिकडे
sorry,
या पुढे, या पुढे या. हा, बस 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 बस.
तिकडे, समोर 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 समोर, इकडे इकडे.
जगात गाजा वाजा भीमराव एकच राजा, जगात गाजा वाजा भीमराव एकच राजा.
पाठीमागे पाठीमागे, तिच्या पाठीमागे.
अहो पुढे खड्डा आहे, जरा सांभाळून.
अहो तिच्या पाठीमागे. हा, पुढे पुढे.
बाउंड्री बाहेर.
अरे खरंच दिसत नाही.
कधी चालत नाही पाहिजे ना वहिनी.
बापरे.
पकड,
ए, कोण आहे?
आवडते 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 आवडते
आवडते.
पकड हिला, हिला पकड, पकड हिला, पकड, पकड हिला, हिला पकड, पकड, आवड कर. आवड.
बरोबर बरोबर.
पुढ्या पुढ्या थोडा पुढे या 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 थोडा थोडा पुढे या, थोडस अजून थोडा थोडा पुढे या, थोडस
आणखीन जर
माग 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 माग.
एकदम एकदम एवढं एवढं पुढे. बापू कबड्डी आहे का इधर?
गाडीवर खोटं तर बस या.
कबड्डी चालू आहे.
बस आवडते आवडते आता नाही.
चला चला नेक्स्ट प्लेअर.
ये गेला. नाही नाही, सोनी सोनी चुकली, सोनी आउट नाही कोणी झालं, कोणच आउट नाही झालं, कोणच आउट नाही झालं.
झाली आवड झाली, आवड झाली. कोणाच नाही झालं, झाली आवड.
ओय, आदमी आहे, आदमी को बांध.
अजय भाई को बांधा, अजय भाई को बांधा.
ओ आजे.
अरे अरे आगे
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हाँ, उधर नहीं, उधर नहीं, आगे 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 उधर नहीं, उधर नहीं, उधर कोई नहीं है.
आगे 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 आगे.
अरे बापरे, ए, उधर नहीं.
ओ चल चल चल, ओ मेरी.
ओ बेटो, नहीं नहीं, सब लोग अंदर ही.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
ए, टाळ्या वाजवा, टाळ्या, टाळ्या. ऐसा कैसे दिखेगा? आंखें बांधा है ना.
मागे मागे मागे, पीछे.
ए, ए, आवट, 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 अरे मग नहीं कोई नहीं.
लगा.
कच्चा लींबू था.
लेकिन ऐसा उड़्या मारा तो इधर से डायरेक्ट उधर जा रहा है, उधर से इधर आया डायरेक्ट.
लेकिन आवाज करेगा तभी तो मालूम पड़ेगा ना.
ये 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 ये.
मैं बता दो कौन कौन आउट हुआ था एकदम ईमानदारी से. ये दो ही जन आउट हुए थे खाली. <laughs> ये दो जन आउट थे.
लगा था, लगा था.
हाँ, इनको लगा था और ये बॉल के पास.
जहाँ से अच्छा.
ए, अरे इधर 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 तिला करा, तिला करा आउट. पाठी मागे, पाठी मागे, जा जा जा, पळ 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 पळ. ए, पकड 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 पकड.
पकडा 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 पकडा. हमारा हमारा सारे जहां से अच्छा, मजहब नहीं सिखाता.
हमारा हमारा सारे जहां से अच्छा. आ, अरे समोर समोर, अरे जा जा समोर जा, समोर जा, पळ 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 पळ. नाही रे, पकड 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 पकड.
मजहब नहीं सिखाता, आपस में बैर रखना.
आवाज आहे, आवाज आहे, आवाज आहे, आवाज आहे.
पोरगी पोरगी माग बारकी पोरगी पोरगी.
हिंदी है हम, वतन है
जय हिंद,
हिंदी होतो. जय हिंद, जय हिंद,
जय हिंद.
सारे जहां से अच्छा.
जय भारत, जय भारत, जय भारत,
कॅमेरामॅन माग कॅमेरामॅन माग होईल.
भावना भावना तुम्ही चालता ना.
जय भारत.
ये तो ऐसी बात है.
हो, जा, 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 जा. आवटे, आवटे.
जा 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 जा, समोर जा, समोर जा, जा जा जा. ए नाही नाही, आयबा आयबा आयबा, नको नको.
मातरम मातरम.
अरे बस.
अरे बस.
ए मेरे वतन के
पता नहीं के लोग
आवटे आवटे. हे बघ, हे बघ, असं नाही चालत बरं का, असं नाही चालत, असं नाही चालत.
जरा आंखों में भर लो पानी.
जो शहीद हुए उनके.
नाही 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 ना, आवटे.
पळा पळा. कोई सिख कोई जाट मराठा कोई गुरु
भाग, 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 भाग,
भाग भाग भाग, अरे अरे पकड पकड.
कोई मद्रासी सरहद पे मरने वाला हर वीर आल्या ग बाई मथुरेच्या जवळ.
आंदे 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 आंदे.
सरळ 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 सरळ
हॅलो
हा पकड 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 पकड.
आल्या ग बाई मथुरेच्या जवळ.
हा पकड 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 पकड.
मथुरा एवढ्याची राहिली फक्त.
मथुरा आवट झाली असती इतकी शनी माणसं.
एक नंबर, एक नंबर, एक सगळ्यांचा डाव झालेला आहे समाप्त. हा एक नंबर.
फिरा फिरा एक दोन तीन स्टार्ट.
अरे असं हातात घेऊन फिरा ना बस.
सुनने को बेकरार है कहो ना प्यार.
कहो ना, समुंदर में लेके जाके छोड़ दो.
अरे छोड़ दे छोड़ दे आंचल जमाना क्या कहेगा.
सीधा जाके भाग, सीधा भाग,
तुझी थट्टा तुझी मस्करी
सीधा सीधा सीधा.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
डुबी डुबी डुबी.
काना तुझी रे नाही बरी.
समोर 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 समोर, बरोबर, समोर समोर.
सीधा सीधा
और सीधा जा, सीधा जा, भाग के सीधा सीधा. हाँ, उधर नहीं, इधर नहीं, ऐसा है.
नहीं, इधर इधर तुम्हारे सीधे में.
अरे आवाज किधर से आ रहा है?
नहीं नहीं, तुम्हारे सीधे में. हाँ, जाओ.
हाँ, ऐसा ही.
गो.
गो. सीधा सीधा, गो गो गो.
सोनीकडे होय बाधी, ती तिकडे बसली खाली.
समोर समोर.
सीधा समोर, सीधा समोर,
या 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 इकडे येऊ द्या.
सीधा समोर.
दादा, सीधा.
वही बस रे भाई. अरे बाप रे, डायरेक्ट निशान इकडे, डायरेक्ट निशान, डायरेक्ट निशान. रेडी. तर गाईज, तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि लवकरच वन के कंप्लीट करून टाका सबस्क्रायबर. तर चला, भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.